तहव्वूर राणाचं भारतामध्ये प्रत्यार्पण झालेलं आहे आणि आता सगळ्यांच्या मनासमोर हा प्रश्न आहे की आता पुढच्या काही दिवसात काय होईल. त्याची जी इन्व्हेस्टिगेशन आहे ते एन आय ए करेल, पोलीस करतील आणि वेगवेगळ्या इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीज करतील. परंतु मला वाटतं सर्वात महत्त्वाचं असं आहे की हे बघायला पाहिजे, तो इतक्या वेळा जो भारतात आला तर त्याला भारतामध्ये कोणी कोणी मदत केली. कोणी त्याला, काही जणांनी त्याला ट्रान्सपोर्ट दिला आहे, काहींनी त्याला राहायला जागा दिलेली आहे, काहींनी त्याला आर्थिक मदत केलेली आहे, काहींनी त्याला गुप्तहेर माहिती पुरवली आहे. कारण भा बाहेरच्या नागरिकांना हे काही माहिती नसतं, तर त्यांची नावंसुद्धा आपल्याला कळायला पाहिजे आणि त्यांनासुद्धा कायद्याखालती शिक्षा द्यायला पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जशी कसबची ट्रायल आपण पाच वर्ष चालवली आणि करदात्यांचा पैसा बर्बाद केला, तसं व्हायला नको. ही जी ट्रायल आहे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये व्हायला पाहिजे. तीन आठवडे ते चार आठवडे याच्यामध्ये संपायला पाहिजे आणि कायद्याखालती त्याला जी जास्तीत जास्त शिक्षा आहे ती मिळायला पाहिजे. म्हणजे ज्याप्रमाणे व्ही आय पी ट्रीटमेंट क कसबला मिळाली होती, शेकडो पोलीस त्याच्या तैनातीमध्ये तिथे होते, तर विनाकारण खर्च होत होता, त्याला रोज तिकडनं घेऊन बाहेर जाय जायचा, हे सगळं थांबायला पाहिजे आणि कमीत कमी वेळामध्ये कमीत कमी खर्चामध्ये ही ट्रायल केली जावी. आणि समज असं म्हणता येईल की महिनाभरात जर आपण ही ट्रायल संपवली आणि त्याला योग्य ती शिक्षा दिली तर एक अतिशय चांगला असा मेसेज दहशतवादी गट आणि इतरांच्या समोर जाईल की जर आपण भारताने आपल्याला जर पकडलं तर महिनाभरामध्ये आपल्याला फाशीवरती लटकावलं जाऊ.